माझे नाव जानवी रवी कुलकर्णी मी इयत्ता सहावी वर्गात शिकते माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ तालुका कळम जिल्हा धाराशिव आहे मी आज आपणासमोर कवी बालाजी मदन इंगळे यांच्या रंगीत रंगीत, रंगीत रानफुल या कविता संग्रहातील मराठी माझी ही कविता सादर करीत आहे फुलते मनात खुलते जनात हसते सर्वात मराठी माझी सह्याद्रीत राहते किल्ल्यातून घुमते शूरा शोभते मराठी माझी अभंगात गाते लावणीत डोलते काव्यात पाझरते मराठी माझी बोली बोलीहीच्या भारी शब्दात खुमारी पंढरीची वारी मराठी माझी जत्रेतून भरते सण उत्सवात गाते घरात गरा नांदते मराठी माझी शब्दात गोडवा शब्दात पाडवा शब्दांत मारवा मराठी माझी पीक वेवर, तशी जिभेवर गंध जग भर मराठी माझी ज्ञानकण घेते शहाणपण देते जगा कविते मराठी माझी उंची आभाळाची खोली समुद्राची वाणी अमृताची मराठी माझी वाणी अमृताची मराठी माझी धन्यवाद